जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांसाठी फायद्याची असलेली एक रुपयात पिकविमा योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नसल्याचा निर्वाळा राज्याचे कृषी मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी केला आहे. या योजनेमध्ये काही सुधारणा केल्या जातील, मात्र हा निर्णय शेतकरी हिताचा असल्याने पिकविमा कायम सुरू राहील, असे कृषी मंत्री म्हणाले आहे. राज्यात चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेल्या पिकविमाच्याची चौकशी सुरू असून ते वगळता सर्वांना पिकविम्याचा लाभ मिळणार असल्याचे देखील मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटेंनी स्पष्ट केले आहे. तर नंदुरबारच्या मिरची पिकाचा पिकविम्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी शेतकऱ्यांसोबत चर्चा करून तसे प्रस्ताव मागून याबाबत सकारात्मक विचार करण्याचे संकेत देखील कृषी मंत्र्यांनी दिले आहे. तर एसटी महामंडळाने केलेल्या भाडेवाढीच्या निर्णयावर कॅबिनेटमध्ये शिक्कामोर्तब झाला नसल्याचे देखील मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे म्हणाले आहे. एसटी महामंडळामार्फत अनेक कल्याणकारी योजना चालवल्या जात आहे. महिलांना अर्धे भाडे, वयोवृद्धांना मोफत प्रवास अशा योजनांमुळे एसटीच्या उत्पन्नावर फार परिणाम होत आहे. त्यामुळेच यावर साधक बाधक चर्चा होऊन मंत्रिमंडळ बैठकीत भाडेवाढीवर शिक्कामोर्तब केला जाईल, असे देखील मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे म्हणाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीने सोबत लढायच्या की स्वतंत्र याबाबत वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे कार्यकर्ते काम करतील, असे देखील मंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे म्हणाले आहेत. नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर निर्णय घेतला जाईल, असे देखील मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले आहेत. मात्र यावेळी त्यांनी संजय राऊत आणि छगन भुजबळ यांच्याबाबत बोलणे टाळले आहे. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नंदुरबारच्या पोलीस कवायत मैदान येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने झेंडा वंदनाचा मुख्य समारोह संपन्न झाल्यानंतर ते पत्रकारांसोबत बोलत होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राज्याच्या जनतेला तर शुभेच्छा ह्याच आहे की शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेला मनपूर्वक अशा शुभेच्छा आहे. याच दिवशी एकोणावीसशे पन्नास साली साधारणपणे आपण प्रजासत्ताक जी घटना आहे, संविधान आहे, ते रू लागू केलं आणि या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो आणि संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा दिवस साजरा होतोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी आज पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो असताना अत्यंत उत्स उत्स्फूर्तपणे आणि इथल्या नागरिकांच्या बरोबर, इथल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या बरोबर, विद्यार्थिनीबरोबर आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याबरोबर हा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आम्ही अतिशय आनंदात साजरा करत आहोत. तो होत नाही, सर्वांना जवळपास भरपाई मिळाली आहे. काही ठिकाणी चौकशी चालू आहे, काही चुकीच्या जर असतील तर त्या वजा कशा करता येतील त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे.
परंतु शंभर टक्के शेतकऱ्यांना ह्या विमा भरपाईच्या मार्फत या ठिकाणी त्यांना मदत मिळणार आहे. नाही, कुठल्याही प्रकारे पीक विमा योजना बंद केली जाणार नाही. त्यात काही मॉडिफिकेशन केलं जाईल, काही सुधारणा केल्या जातील, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना ही कायम सुरू राहील. नाही, त्यासाठी मला प्रस्ताव मागून घ्यावे लागेल आणि त्या शेतकऱ्यांशी पण चर्चा करावी लागेल आणि राज्य सरकारशी चर्चा करून हा निर्णय आपण घेऊ. शिक्कामोर्तब अजून कॅबिनेटमध्ये शिक्कामोर्तब झालं नाही, त्यामुळे दादा असे म्हटले असतील, परंतु कॅबिनेटमध्ये हा विषय चर्चेला येईल आणि त्यानंतर शिक्कामोर्तब होईल. यामध्ये एस टी महामंडळाचं पण फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, फार तोट्यामध्ये एस टी महामंडळ आहे. त्यामुळे एकतर सरकारने अनेक योजना लागू केलेल्या आहेत. पासष्ट वर्षा लोक पासष्ट वयाच्या वरच्या लोकांना एस टी फ्री आहे, त्यामुळे एस टीचं उत्पन्नावर फार परिणाम झालेला आहे. त्या संदर्भातला साधक बाधक विचारून कॅबिनेटवरती तो निर्णय होईल. वरती त्या निर्णयाप्रमाणे खालचे कार्यकर्ते काम करतात आहे. तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या संदर्भात भाष्य करतात. त्याच्यावर मी जास्त गोष्ट बोलत नाही, कारण ते भविष्यावर चर्चा करतात, भविष्यावर माझा विश्वास नाही. आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे त्याचा विचार करा, त्याच्यावर बोला. आणि उद्योगाच्या संदर्भामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग आणण्यासाठी ते तिथे या ठिकाणी दिवस अडकलेले असल्यामुळे ते आल्यानंतर दोन चार दिवसामध्ये निर्णय होईल. तो विषय गुजरात आणि महाराष्ट्र नाही आहे, मुळात बिबट्याचाच विषय आहे. परंतु वन्य प्राण्यांना कुठल्याही प्रकारची हत्या करता येत येत नाही आणि बिबट्या कुठून कुठे सोडतात, बिबट्या इथून घेतला की वीस किलोमीटर सोडावा लागतो तो, त्यामुळे तो इथं गुजरातला गेला काय, वीस किलोमीटर असलेला गुजरातला गेला आणि गुजरातमधनं महाराष्ट्रात आला काय, शेवटी त्याने काही फारसा फरक पडतो असं मला वाटत नाही. कारण वन्य प्राण्यांना संरक्षण देणं हे आपलं नैतिक जबाबदारी आहे, त्यामुळे आपण त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय.